राज्यातलं संतोष देशमुख हत्या प्रकरण असो वा धनंजय मुंडेंचा राजीनामा, कैलास बोराडेच्या मारहाणीचं प्रकरण असो वा खोक्या भोसलेवर झालेली कारवाई, राज्यात सध्या जे काही नवं घडतंय त्या सगळ्या प्रकरणांमध्ये मनोज जरांगे निदान आपली भूमिका तरी मांडतायत किंवा सक्रिय सहभाग तरी घेत आहेत. म्हणजेच काय, तर सध्या राज्यातील राजकारणात आणि विविध घडामोडीत जरांगे पाटील चांगलेच ऍक्टिव्ह मोडवर आलेत. पण संतोष देशमुखांसाठी न्याय मागत फिरणाऱ्या आणि मुंडेंचा राजीनामा मागणाऱ्या मनोज जरांगे पाटलांना आता ज्या मराठ्यांनी आपल्याला मोठं केलं त्या मराठ्यांचाच विसर पडत चाललाय का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. आणि त्याला कारण ठरते ती म्हणजे मागे पडत चाललेली मराठा आरक्षणाची मागणी. त्यामुळं जरांगे पाटलांना आता मराठा आरक्षणाचा विसर पडतोय का? जरांगे पाटील आता मराठ्यांच्या हितापेक्षा राज्याच्या राजकारणात जास्त इंटरेस्ट दाखवतायत का? सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. खरं तर जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी या छोट्याशा गावातून मराठा आरक्षणाचा मुद्दा उचलून धरत उदयास आलेलं एक मराठा नेतृत्व म्हणजे मनोज जरांगे पाटील. 2023च्या ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात अंतरवाली सराटीत मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू होतं. त्या आंदोलनानं अचानकच उग्ररूप धारण केलं. मोठ्या प्रमाणात लाठीचार्ज झाला आणि त्या आंदोलनातूनच manoj jarange patil हे नाव जगासमोर आलं आणि बघता बघता जरांगे पाटील संघर्ष योद्धा बनत मराठ्यांचे हिरो बनून उदयास आले. ज्यांची राज्यभर गाजलेली भाषणं, आरक्षणाच्या मागणीसाठी केलेली उपोषणं आणि अंतरवाली सराटीपासून ते मुंबईपर्यंत नेलेला मोर्चा, या सगळ्यामुळं महाराष्ट्रातील समस्त मराठा समाज जरांगेंच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहिला. त्यांची सरकारला धारेवर धरण्याची पद्धत, गाजलेले डायलॉग्स या सगळ्यामुळं आता जरांगे पाटीलच आपल्याला खऱ्या अर्थानं न्याय देऊ शकतील असा मराठ्यांचा समज झाला आणि हा संपूर्ण समाज जरांगे म्हणतील तीच पूर्व दिशा म्हणत त्यांच्या पाठीशी एकवटला. गावच्या पारापासून ते राज्याच्या विधानसभेपर्यंत सगळीकडे फक्त आणि फक्त जरांगे पाटलांची चर्चा होऊ लागली. त्यात 27 जानेवारी 2024 रोजी जरांगे पाटील यांनी वाशीला येऊन जी सभा घेतली त्यानंतर तर मराठा समाजाचा जरांगे पाटलांवरचा विश्वास अजूनच पक्का झाला. पण त्या काळात जरांगे पाटील सातत्यानं मी राजकारणात उतरणार नाही तर समाजकारणातून मराठा समाजाचं हित जपणार अशा अर्थाने बोलत होते आणि हे करत असताना ते राज्य सरकारवर सडकून टीका देखील करत होते. त्यामुळेच लोकसभा निवडणुकीदरम्यान राज्यात मराठा फॅक्टरनं चांगलीच खेळी केल्याचं दिसून आलं. मात्र त्यानंतर जेव्हा विधानसभा निवडणुकींची वेळ आली तेव्हा जरांगे पाटील स्वतः आपले उमेदवार रिंगणात उतरवतील किंवा ते स्वतः विधानसभा लढवतील अशाही चर्चा रंगत होत्या. पण तेव्हाही आपल्याला राजकारण करायचं नाही तर केवळ आपल्या समाजाचं हित जपायचंय आणि मराठा आरक्षण हेच आपलं अंतिम ध्येय असल्याचं जरांगे पाटलांनी ठासून सांगितलं. पण जशा या राज्यातील विधानसभा निवडणुका पार पडला तसंच जरांगे पाटील यांनी त्यांच्या ध्येयापासून काहीशी फारकत घेतल्याचं दिसून यावं लागलं.
आणि मराठा समाजाचा किंवा मराठा आरक्षणाचा मुद्दा सोडून जरांगे पाटलांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणातच जास्त लक्ष घातल्याचं दिसून आलं. फक्त मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी लढणार असं म्हणणाऱ्या जरांगेंची पावलं हळूहळू राजकारणाकडे वळू लागली. त्यातच जरांगेंनी देशमुख कुटुंबांच्या न्यायासाठी आंदोलनं केली, संतोष देशमुख यांच्यासाठी आक्रमक पद्धतीनं भाषणं केली, परभणी आणि बीडमध्ये निदर्शनं केली आणि या सगळ्यातून ते देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिले. पण देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी उभं राहताना जरांगे पाटलांना आपल्या आरक्षणाच्या मूळ मुद्द्याचा काहीसा विसर पडला. त्यानंतर जालन्यात कैलास बोराडे या नावाच्या तरुणाला मारहाण झाली आणि मारहाण करणारा माणूस जरांगेंच्या जवळचा निघाला. तेव्हा पण त्यांनी या प्रकरणात उडी घेतली. एवढंच नाही तर जेव्हा सुरेश धस यांचा कार्यकर्ता सतीश भोसलेवर कारवाई होत होती तेव्हाही प्रतिक्रिया द्यायला जरांगे पाटील पुढे सरसावले होते. पण या सगळ्या मुद्द्यावरून राजकारण करताना आणि या मुद्द्यांमध्ये लक्ष घालून आपली पोळी भाजून घेताना जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाचा मुद्दाच बाजूला ठेवला. त्यामुळे राज्यात सध्या तरी पेटलेल्या जातीयवादी राजकारणाच्या मुद्द्यात तर जरांगे पाटील चर्चेत राहिले, पण इतर मुद्द्यांच्या ओघात जरांगे पाटलांना ज्या विषयानं ओळख मिळवून दिली तो मराठा आरक्षणाचा मुद्दा मात्र मागेच राहिला. त्यामुळं आता प्रश्न पडतोय की जरांगे पाटील यांच्या या बदललेल्या भूमिकेमुळे मराठा समाज अजूनही जरांगेंच्या पाठीशी तितक्याच भक्कमपणे उभा राहील का? राज्याच्या राजकारणात सध्या एवढे विविध विषय चर्चेत असताना त्यात मराठा आरक्षणाचा मुद्द्याला स्थान मिळेल का? आणि ज्या मराठा समाजाच्या आणि आरक्षणाच्या मुद्द्याला धरून जरांगे पाटील मोठे झाले त्याच मुद्द्याचा आता त्यांना विसर पडत चाललाय का? याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.